कोकणी कोकणी माणसाचे होणारे हाल ह्या सीझनमध्ये दोन हजार चोवीस गणपती उत्सवासाठी निघालेले कोकणी माणूस बघा, या ट्रॉफिकमुळे एवढा फसलेत. काल संध्याकाळी सहा वाजता बसलेले, म्हणजे पाच तारीखला, पाच तारीख संध्याकाळी सहा वाजता बसलेली आहेत माणसं, अजून माणगावला पोचली आहेत. पुढे जाणारी म्हणजे लांजा, चिपळूण, खेड या साईडला जाणारी माणसांची अजून ट्रॉफिक बघा, पब्लिक वैतागलेली आहे. पुढे लांब लाईन आहे अशी पुढे जाणारी ही. सरकारने मोफत गाड्या सोडल्या, पण रोडची थोडा रुंदीकरण पुढे जिथे माणगाव साईडला आणि वन वे आहे तिकडे जर काही लक्ष देऊन करतात तर ही परिस्थिती आजपर्यंत आली नसती. आणि कोकण माणूस आतापर्यंत आपल्या घरी जाऊन डेकोरेशन, गणपतीचं डेकोरेशन करायला लागले असते. पण वाटतं उद्याच आता डायरेक्ट गणपती येणार, त्यादिवशी जाणार घरी. कोकणचा कोकण्या या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला दाखवतोय हे ट्रॉफिक, कोकणचा होणारा ट्रॉफिक बघा. सोबत बघूनच समजत असेल किती टाइम झाला असेल आम्हाला गाडीमध्ये बसून. एक्स्ट्रा जादा गाड्या तर सोडलेल्या आहेत आणि पुढले हाल होणार आहे. हे निसर्गरम्य बघा, कोकणचा निसर्गरम्य. हे असंच सहा तारीख, आज सहा तारीख आहे, आजपर्यंत हा संध्याकाळी इकडे येणाऱ्या माणसांना हा त्रास सोसायचा आहे आणि ते पण घरी जाईपर्यंत. पब्लिक वैतागलेल्या फुल, खाण्यापिण्याचे हाल आहेत. कुठे मध्ये कुठला स्टॉल नाही का काय नाही. हा बघा, हा ड्रोन कॅमेऱ्यातून एक शूट करतोय. पब्लिकची हालत काय होते ते या ड्रोन कॅमेऱ्यातून दाखवायचा एक कोशिश आहे या एका युट्यूबर होता, त्याला पण थोडा साथ द्या आणि मला पण माझ्या कोकणच्या कोकण्या या युट्यूब चॅनलला साथ द्या. हे लोक बघतायत कुठून कुठून येत आहेत.
पब्लिक एकदम नाराजी आहे. कधी जाऊन डेकोरेशन करणार आणि कधी गणपती आमचा घरी येणार ह्या चिंतेत सर्व चाललंय. कोकणकर हौशेने बाप्पा तर घरात आणणार, पण थोडं जाण्या येण्याची जराशी गैरसोय झालेली आहे.
जराशी काय जास्त
म्हणजे ट्रॉफिकमुळे ज्या रस्ते जिथे ब- अरुंद म्हणजे एकदम वन वे करून ठेवला त्या साईडला हे असा प्रॉब्लेम आहे. पुढे पुढे मानगावला गाड्या पास होत नाहीत. पब्लिक, लहान मुलं वगैरे सगळे वैतागलेली आहेत. अ, कोकणचा असा एक सुंदर देखावा, फुलं अशी. सिंगल बाईकवाल्यांचे मजा, फक्त बाईकवाले आपले पास होत आहेत, रायडर सर्व. हे आमचे बुवा विकास तिल्लोटकर सध्या गाणी लिहत होते, पण काय गाण्याचा रस आता संध्या घरी जाईपर्यंत काय त्या गाण्याचे रस राहणार नाही. आता वैतागून घरी जाणार. व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. आणि कोकणमध्ये येणाऱ्या जनतेला सांगू इच्छितो, दुसरा कुठून मार्ग असेल तर तिकडून येऊ शकता. ह्या इकडे मार्गाला पुढे जाम आहे. संध्याकाळी आजचा दिवस तर पुरा जाम असणार, संध्याकाळपर्यंत पण तुम्ही येऊ शकत नाही. तेवढे कोणी येणार असेल तर कोल्हापूर मार्गे या साईडने पण जाऊ शकता. तिकडे मला तर वाटत नाही एवढा जाम असेल. म्हणजे तिकडून कोल्हापूर मार्गे आला तर तिकडे डायरेक्ट चिपळूणमध्ये वरती येऊ शकता.
सरकारने गाड्या सोडल्या पण सरकारने काय ते रस्त्याचे काम बरोबर नाही केलं आहेत. त्यामुळं सरकारने मतलब गाड्या सोडल्या पण सरकारने पुढं काम नाही बरोबर करून ठेवले. हो, हा इथपासून वन वे चालू आहे. हा वन वेचा पब्लिकला त्रास होतोय, त्यामुळं गाड्या कोणत्या पास होत नाहीत. हा सिंगल सिंगल रूटने जावं लागते कारण इथे रुंदीकरण बरोबर झालेलं नाही. रायगडचे आपात चित्र D R P D R F करके हे सेवेला आहेत.